दिनांक 26 एप्रिल 2025 शनिवार रोजी जयकिरण प्रभाजी न्यू इंग्लिश मीडियम स्कूल, पाचोरा या शाळेत भारतीय जैन संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांकरिता करिअर कंपास हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून SSMM महाविद्यालयाचे उपप्राचार्य, मराठी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले सर हे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले सर यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की करिअर मार्गदर्शन ही योग्य करिअर मार्ग निवडण्यासाठीची मार्गदर्शन प्रदान करण्याची प्रक्रिया आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी योग्य निर्णय घेता यावा म्हणून लहान वयातच करिअरच्या उद्दिष्टांची स्पष्ट समज असणे आवश्यक आहे. आपले रोजचे दैनंदिन नियोजन, अभ्यास नियोजन तसेच परीक्षेचे नियोजन आधीपासून कसे करावे, परीक्षेची पूर्वतयारी कशी करावी, 10वी 12वी नंतर विद्यार्थ्यांनी कोणते क्षेत्र निवडावे, करिअर निवडताना कोणती काळजी घ्यावी, स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी याबाबत प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले सर यांनी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास भारतीय जैन संघटनेचे विभागीय संचालक श्री रितेश ललवाणी, भारतीय जैन संघटनेचे पाचोरा अध्यक्ष राजेश जैन, महिला अध्यक्षा हर्षा संघवी, जिल्हा कार्यकारिणी सचिव तृप्ती संचेती, संचालक राजेश संघवी, मनोज बांठिया, पारस मुणोत, निलेश सुराणा, मधुर बोथरा, सचिन संघवी, प्रतिभा बाफणा, प्रशांत संघवी, सोनी जैन, पाश संघवी, यश संघवी, चेतन छाजेड, हेमराज बाफणा, पायल बाफणा, मित्तल शहा, दर्शना खुशी बांठिया, लता बांठिया, राजश्री बडोला, हर्षाली छाजेड, सोनी जैन, प्रियंका संघवी, दीपाली संचेती, कृतिका ओस्तवाल हे उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री दिनेशजी बोथरा, उपाध्यक्ष श्री गिरीशजी कुलकर्णी, सचिव श्री जीवनजी जैन, सहसचिव श्री संजयजी बडोला, खजिनदार श्री जगदीशजी खिलोशिया, school committee chairman Shri Lalchandji Keswani, school committee सचिव श्री रितेशजी ललवाणी, संचालक श्री संजयजी चोरडिया, श्री गुलाबजी राठोड, श्री प्रभुलालजी शर्मा, श्री गोपालजी पटवारी, सौ प्रीतीजी जैन, श्री महेंद्र कुमारीजी हिरण, श्री अशोक कुमारीजी मोर, श्री शेखर कुमारीजी धाडीवाल यांच्या आदेशाने तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पलता पाटील व CEO Atul चित्तेसर यांच्या मार्गदर्शनाखाली निर्मला पाटील, प्रतिभा मोरे, रुपाली जाधव, प्रीती शर्मा, शीतल तिवारी, दीपिका रणदिवे, योगिता शेंडे, पूजा पाटील, ज्योती बडगुजर, कविता जोशी, रुपाली देवरे, भाग्यश्री ब्राह्मणकर, विद्या थेपडे, शीतल महाजन, स्मिता देशमुख, हरिप्रिया नम्र, किशोरी साळुंखे, वाल्मिकी शिंदे, किरण बोरसे, संगीता पाटकरी, पूजा अहिरे, पूनम कुमावत, शालिनी महाजन, कल्पना बोरसे, निवृत्ती तांदळे, संजय सोनजे, संदीप परदेशी, कृष्णा शिरसाट, आनंद दायमा, मनोज बडगुजर, शिवाजी ब्राह्मणे, अलका बडगुजर, अश्विनी पाटील, सुनीता शिंपी, मनीषा पाटील, शिवाजी पाटील, विकास मोरे या सर्वांच्या अथक परिश्रमाने हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण बोरसे व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वाल्मिक शिंदे यांनी केले.
Commerce जातात. कॉमर्समध्ये काय आहे, त्यातले फील्ड्स काय आहेत, तेही आपण समजून घेतले पाहिजे. डोळ्यापुढे एकच असतं ना, MBA करून एखाद्या दुसऱ्या, मला नाही वाटत खूप लोक MBA करून नोकरीला करत जातात किंवा जॉबला जातात, स्वतःचाच बिझनेस अपग्रेड करण्याच्या अनुषंगाने काम करतात. पण हा आधीच्या तुमच्या वडिलांनी केलेला जो काही उपक्रम असेल किंवा व्यवसाय असेल, तो जो चालवता त्यामध्ये अपग्रेडेशन काय आहे याची माहिती तुम्हाला तुमच्या पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून जर शिकायचं असेल तर त्या